सिनेटवर आणि व्यवस्थापन कमिटीवर काम करण्यासाठी संधी मिळाली.
हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या भावी आयुष्यासाठी.
आणि याबरोबरच सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवन गौरव हा सन्मान जो अतिशय कमी लोकांना मिळतो, हा सगळा सन्मान या विद्यार्थ्यांमुळे आणि इथल्या सर्व गावकऱ्यांमुळे मिळाला. तसेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बारामती हायटेक टेक्सटाईल पार्क पार्कची एक चेअरपर्सन असल्यामुळं गेल्या जवळजवळ दहा पंधरा वर्षामध्ये ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांचं आयुष्य फुलवण्यासाठी, त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जी काही मला मदत करता आली, त्यासाठी जो हातभार लागला त्याचंही समाधान मला लाभलं. तसेच एन्व्हायरमेंटल फोरम या माझ्या एन जी ओ तर्फे काम करत असताना ज्या तळागाळामध्ये अनेक लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली, बारामती सारख्या कमी पर्जन्यमान असलेल्या अनेक गावांमध्ये जिथे टँकरनं पाणी लागायचं अशा ठिकाणी मी जलसंधारणाच्या गोष्टी केल्या, ओढा खोलीकरण आणि सरळीकरणाचं काम केलं आणि अनेक गावांना टँकर मुक्तीची संधी दिली. तसेच अनेक लाख झाडांची लागवड केल्यामुळे आज बारामतीमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस येतोय. आरोग्य, शिक्षण, अनेक हजार लोकांच्या मोतीबिंदूची ऑपरेशन केली आणि अनेक लोकांना नवीन नजर देण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना इथल्या सर्व जनतेनं जी मला सेवेची संधी दिली आणि जे आशीर्वाद दिले त्यामुळे मी आज इथं तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी थांबलेली आहे. आणि हे बळ तुम्ही दिल्यामुळे नक्कीच मला पुढच्या भावी काळामध्ये जी मी आज भूमिका घेतलेली आहे, जो विश्वास मला महायुतीच्या नेत्यांनी आणि आपल्या पक्षांनी मला उमेदवारी देऊन दिलेला आहे, तो नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये माझ्या बारामती मतदारसंघातील लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतील, जी काही कामं असतील ती नक्कीच सोडवण्यासाठी पूर्ण करीन आणि हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छिते.
आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत ती सगळ्या जगासमोर आहे आणि आपल्याला माहिती आहे की याचमुळे सबंध जनतेमध्ये मोदी एक मोदीच असा नारा आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये जनकल्याणकारी योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि म्हणूनच आदरणीय मोदी साहेबांचे गेल्या दहा वर्षातले धडाडीचे निर्णय आणि कार्यक्षमता बघून आपला देश एका वेगळ्या स्थानावर जगामध्ये पोहोचवलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना एकच विनंती करते की या विकास यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी साथ देण्यासाठी सगळ्यांना विकास कामाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि म्हणूनच येत्या या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनीच या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला, आपलं चिन्ह हे नेहमीच आहे, सगळ्यांचं ओळखीचं, आवडीचं आणि नेहमीच घड्याळ चिन्ह, ह्या घड्याळ चिन्हाला जास्तीत जास्त मतदान करावं आम्ही, असं मी आपल्याला सर्वांना विनंती करते. आपण नेहमीच या चिन्हाबरोबर आहातच आणि हेच प्रेम आणि हाच पाठिंबा आपण देणारच आहात. आदरणीय दादा नेहमीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आपल्याला माहिती आहे की समाजकारण करताना आदरणीय दादांनी कधीच माझ्या कामामध्ये ढवळाढवळ केली नाही. आणि आता एका राजकीय पर्वाची सुरुवात असताना सुद्धा आदरणीय दादा माझ्या पाठीशी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि जास्त विश्वास तुमच्यावर आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की तुमची ही वहिनी पुढच्या काळामध्ये कामं करत असताना तिला नक्कीच तिच्या जबाबदारीची जाणीव आहे. ती आपली कामं कर्तव्य दक्षपणे, पारदर्शकपणे आणि न्यायप्रविष्टने करेल आणि नक्कीच जे ज्या काही आपल्या अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करेल असा आपल्याला विश्वास देते. आपण सगळेजण नेहमीच आदरणीय दादांच्या पाठीशी आहात आणि राहणार आहात ही तर खात्रीच आहे, पण नक्कीच हे प्रेम मलाही द्याल अशी मला खात्री वाटते.
या या आपल्या सर्व यज्ञामध्ये आदरणीय विजय बापू शिवतारे, श्री मंगलदास बांगर आणि वासुदेव नाना काळे तसेच सर्व आपले सहकारी आपल्या बरोबर खंबीरपणे उभे आहेत.
MAGICSTAR NEWS live.
श्री राजसाहेब ठाकरे सुद्धा आपल्या बरोबर आल्यामुळे आपली ही वज्रमूठ अधिकच घट्ट झालेली आहे. त्यामुळे आता कसलीच आपल्याला काळजी राहिलेली नाही. त्यामुळे ही वज्रमूठ अशीच घट्ट राहणार आहे. आपल्या सर्वांचा पाठिंबा असाच आम्हा सर्वांच्या पाठीशी राहू दे. त्यामुळे विजय हा आपला निश्चित आहे. आपल्याला एकच सांगते की ही बारामती मतदारसंघाची सून, आपल्या सगळ्या जनतेचे फेडलेले ऋण, म्हणूनच आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त घड्याळाला मतदान करावं. घड्याळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड मतांनी मला निवडून द्यावं ही आपल्या सर्वांना मनापासून विनंती करते. मारुतीराया नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी खंबीर आहेच आहे, पण आपण मायबाप जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील ही खात्री बाळगते. आपण सगळेजण या सभेसाठी इथे आलात, माझ्या त्याच्यामुळे अजूनच बळ वाढलेलं आहे आणि हेच प्रेम आणि हेच पाठिंबा कायम पाठीशी राहू दे हीच मात्र याच्यात मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय वहिनी. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आदरणीय वहिनींना सदिच्छा देऊया. यानंतर शिवसेना पक्षाच्या वतीने सुरेंद्रजी जेवरे, शिवसेनेच्या वतीने सुरेंद्रजी जेवरे, सती पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने विकास पुरुष, बारामतीचे विकास पुरुष एक आगळी वेगळी फ्रेम बनवली आणि दादांना आणि वहिनींना ती गिफ्ट दिली जाते. जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. यानंतर महाराष्ट्र राज्याच्या राजकीय सारी पाटावर स्वतःच्या कर्तृत्वाने आणि नेतृत्वाने आपला ठसा उमटवणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय अजितदादा पवार. आदरणीय दादा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या प्रचाराच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी नवनाथ पडळकर, वासुदेव नाना काळे, चंद्रराव अण्णा तावरे, बाबाराजे जाधवराव, बाळासाहेब गावडे, रंजन काका तावरे, सुनंदाताई उदावंत, दिलीप खैरे, सुनील मोठे, अविनाश मोठे, सुनील वायसे, प्रमोद तावरे, प्रकाश जगताप, तसंच उपस्थित असणारे सुरेंद्र जेवरे, विजय बापू चिवतरे, मंगलदास बांदल, संदीप पवार, मिलिंद साबळे, दिग्विजय जगताप, अमोल देवकाते, हनुमंत लकडे, मनसेचे ॲडव्होकेट सुधीर पावसकर, ॲडव्होकेट विनोद जावळे, पोपटराव सूर्यवंशी, रासपचे घनश्याम देवकाते, प्रकाश देवकाते, आठवले गटाचे सूर्यकांत वाघमारे, विक्रम शेलार, संजय वाघमारे, सुनील शिंदे, खरात गटाचे सचिन खरात, राजाभाऊ कांबळे, निलेश मुंडे, सुमेश आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे रामदास कोमने, नानासाहेब फते, प्रहार जनशक्तीचे मृत्युंजय सावंत, रयत क्रांती संघटनेचे आमचे सहकारी निलेश देवकर, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे विश्वासराव देवकाते पाटील, प्रवीण माने, प्रदीप कारटकर, बाळासाहेब तावरे, केशव बापू जगताप, दिगंबर दुर्गाडे, किरण गुजर, जय पाटील, पुरुषोत्तम जगताप, सचिन सातव, प्रशांत काटे, राहुल वाबळे, वीरधवल जगदाळे, सुभाष सोमानी, योगेश जगताप, मदनराव देवकाते, करण कलाटे, प्रवीण सोमने, सुनील पवार, इम्तियाज शकलकर, अनेक माझे सहकारी या सगळ्या बारामती परिसरातले आहेत. तुमच्या गावचे आत्माराम देवकाते पाटील, बाळासाहेब पवार, सर्जेराव मोहिते, सुरेखा शिला, सुनीता पवार, देवीदास देवकाते, अनेक माझ्या कनेरी, काटेवाडी, पंचक्रोशी, बारामती तालुका, बारामती शहर, बारामती लोकसभा मतदारसंघ या भागातून प्रचाराचा नारळ फोडण्याच्या करता, मारुती रायाचं दर्शन घेण्याच्या करता आणि उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असलेले सर्व वडीलधारी नेते, तरुण सहकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू भगिनी, खरं तर अनेक निवडणुका आपण कधीमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, अण्णांना, बाळासाहेबांना, विश्वनाथ गावड्यांना, खूप काही मान्यवर वडीलधारी इथं आहे. आणि एकोणीसशे सदुसष्ट सालापासून प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आपण कधीच्या हनुमान मारुती रायाच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात करत असतो आणि परंपरा आपण जपलेली आहे. याही वेळेस आज नेमका शनिवार होता, परवा दिवशी आपण फॉर्म भरला. प्रचंड संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे सर्व घटक हे एवढ्या प्रचंड संख्येने आले की अक्षरशः पुण्याची वाहतुकीचा खेळखंडोबा झाला, जामिंग झालं, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं पोचता पण आलं नाही. पण उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आणि एक माहोल हा महायुतीचा बनवण्याचं काम ज्या माझ्या सरकारने केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला, समारंभाला इथं आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, निवडणुका म्हटल्यानंतर आपल्याला नेहमी आपण उमेदवार असताना विचार करतो, कोण आपल्याला न्याय देईल, विश्वास देईल, आपलं काम होतील आणि त्या पद्धतीनं आपण मतदान करत असतो. मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सांगतो, तुम्हालाही सांगतो, ही गावची भावकीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या एकशे पंचवीस ते एकशे चाळीस कोटी जनतेचा ताबा हा कोणाच्या हातामध्ये द्यायचा? देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. गेल्या दहा वर्षाचा कारभार मोदी साहेबांचा आपण बघितलेला आहे. इतर पक्षांकडे नजर टाकली तर कोणी असा नेता आपल्याला देशाचा कारभार करेल अशा प्रकारचा आताच्या घडीला विश्वास वाटत नाही. राहिला राहुल गांधींचं, ही निवडणूक सुनेची आणि मुलीची निवडणूक नाहीये, ही नरेंद्र मोदींची निवडणूक नाहीये, ही भावकीची निवडणूक नाहीये, ही मोदी साहेब आणि राहुल गांधींची निवडणूक आहे. कारण निवडून बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभेतनं उमेदवार ज्यावेळी जाणार आहे त्यावेळेस दिल्लीमध्ये तिसऱ्यांदा जे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, त्यांना साथ देण्याचं काम जे उमेदवार करतील त्यांना विकासाच्या करता होणार. आपण बघितलंय अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या. मला कळालं की वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात. मला काही अंगाला भोकं पडत नाही. बारामतीची जनता, कन्हेरीची जनता, काटेवाडीची जनता अनेक वर्ष मला ओळखते. गेले माझं लहानपण इथंच गेलेलं आहे. इथं पहिल्या सभा तिथं आपण घ्यायचो, नंतर नंतर इकडं आलो, इकडं जरा झाडं वाढल्यानंतर इकडं सभा घ्यायला लागलो. या सगळ्या काळाचे, या सगळ्या स्थित्यंतराचे बारामतीतले वडीलधारी लोक साक्षीदार आहेत. हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसं करतात बघा. आता मी इथं बसलो, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसले. अतिशय गर्दी झालेली आहे. महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही. काही इतर पाठी इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसले, सुप्रिया पवार. या बाजूला आणि.